एकोणीसशे पन्नास साली नेहरू लियाकत समझोत्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं कार्य सिटीजन अमेंडमेंट ऍक्टच्या माध्यमातून माननीय नरेंद्र भाई मोदी यांनी केलं, त्याबद्दल माननीय मोदीजी यांचे मनपूर्वक आभार. सीएएच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण बघतो की पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल आणि बांगलादेश असेल, या तीनच राष्ट्रामधील अल्पसंख्याक मध्ये त्या ठिकाणचा हिंदू असेल, त्या ठिकाणचा बौद्ध असेल, त्या ठिकाणचा शीख असेल, त्या ठिकाणचा जैन असेल, पारसी असेल, ख्रिश्चन असेल, यांना भारताचं नागरिकत्व मिळण्यासाठी अगदी सहज सोपं केलं, त्याबद्दल माननीय मोदीजी यांचे आभार. एकोणीसशे पंचावन्नचा नागरिकत्वाचा जो कायदा होता त्याच्यामध्ये बाहेर विदेशातल्या लोकांना भारताचं नागरिकत्व घ्यायचं असेल तर त्यांना त्यासाठी अकरा वर्ष या ठिकाणी राहावं लागायचं होतं. त्याच्यामध्ये शिथिलता आणून माननीय मोदीजी, अमित शाह यांनी त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि ती अकरा वर्षाची अट सहा वर्षावर आणली आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिकत्वाला सहज शक्य झालं. आता आपण प्रकर्षाने पाहतो की काही जणांचा विरोध होतोय. खरं तर सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट हा नागरिकत्व देणारा कायदा आहे, हा कोणाचं नागरिकत्व काढणारा कायदा नाहीये. आणि काही असं सांगतात की फक्त या तीनच राष्ट्रातील अल्पसंख्याक किंवा हिंदू, बौद्ध, शीख, जैन, पारसी आणि ख्रिश्चन यांनाच, तीन राष्ट्र आणि एवढ्याच समाज यांनाच नागरिकत्व का? तर पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, बांगलादेश असेल, मुळात यांचे भारतापासून विभाजन ज्यावेळेस झालं किंवा हे स्वतंत्र राष्ट्र म्हणून ज्यावेळेस झाले त्यांनी इस्लामिक राष्ट्र म्हणून स्वतःची स्थापना करून घेण्यात आलेली आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणचा जो अल्पसंख्याक समाज आहे, आज विचार केला तर ज्या काळा म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, पन्नासच्या वेळेस त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये तेवीस टक्के हिंदू होता, आज त्या ठिकाणी एक पॉईंट सहा टक्के हिंदू झाला. पश्चिम बंग सॉरी बांगलादेशमध्ये बावीस टक्के हिंदू होता, तो आज आठ नऊ टक्क्यावर येऊन पोहोचला. म्हणजे त्या ठिकाणच्या अल्पसंख्याकांना धार्मिक प्रताडणेला किंवा धार्मिक धर्मांतर करण्यासाठी प्रचंड वेदना सहन करावं लागतात, त्यांना छळ सहन करावा लागतो आणि त्या छळाला कंटाळून भारतामध्ये जे लोक स्थायिक होण्यासाठी आले त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम माननीय मोदीजीच्या माध्यमातून होतं. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास हे खऱ्या अर्थानं माननीय मोदीजींनी या कायद्याच्या माध्यमातून सिद्ध केलं आणि परदेशातून परदेशातून म्हणण्यापेक्षा या तीन राष्ट्रातील अल्पसंख्याकांना खऱ्या अर्थानं विश्वास देण्याचं कार्य माननीय मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.